जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम वाटप करण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. जवळपास दोन लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. तर आठशे एक्क्याऐंशी कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता एकंदरीत कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, तीन विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम हे दाखल करण्यात आले होते. यामे यामध्ये आंबेबहार पिकाची पीक विम्याची रक्कम ही आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाणार आहे. म्हणजे द्राक्ष असेल, केळी असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, स्ट्रॉबेरी असेल, नऊ पीक विमा नऊ पिकाचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. म्हणजे नऊ फळ पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहे. त्यासाठी एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेलं आहे. या जी आरच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम ही वाटप केली जाणार आहे. दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर आठशे एक्क्याऐंशी कोटीचा पीक विमा हा आता वाटप केला जाणार आहे. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून तसंच केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम ही वाटप मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे पीक विमा कंपनीला हा निधी पोस्ट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तीन विमा कंपनीच्या माध्यमातून हे टेंडर घेतलेलं होतं आणि या तीनही विमा कंपनीच्या माध्यमातून आता फळबाग pik vima हा वाटप केला जाणार आहे. दोन हजार तेवीसचा फळबाग pik vima हा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट मिळत राहतात. तर जय शिवराय मित्रांनो.